बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार महेश उत्तुरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक महेश उत्तुरे यांचा वाढदिवस मंगळवारी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला महेश उत्तुरे यांच्यासह शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते जेवण वाटप फळे वाटपांसह इतरही सामाजिक उपक्रम राबवण्यात आले महेश उत्तरे यांना राजारामपुरीसह भागातील सर्व तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या महेश उत्तुरे यांचा वाढदिवस मातोश्री वृद्धाश्रमामधील वृद्धांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी वृद्धांना फळांचं वाटप करण्यात आलं तसेच आर्थिक मदत करण्यात आली पांजरपोळी येथे गायींसह हो जनावरांना चारा गूळ डाळ देण्यात आली यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण भागातील सर्व नागरिक तालीम संस्थेचे पदाधिकारी आजी माजी नगरसेवक शिवसैनिक पदाधिकारी तरुण मंडळांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या माझा न्यूज कोल्हापूर